कोपरगाव येथील अवैध गॅस सिलेंडर रिफिलिंग केंद्रावर छापा, दोन आरोपी ताब्यात, एकवीस गॅस टाक्या, एक चारचाकी वाहनासह तब्बल चार लाख सहासष्ट हजार एकशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त. शनिवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी डीवायएसपी संदीप मिटके यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की कोपरगावातील साईबाबा कॉर्नर जवळील गाळ्यामध्ये साईगंगा मोटर गॅरेजमध्ये मनोज गिरमे हा इसम चारचाकी वाहनांमध्ये अवैध गॅस सिलेंडर रिफिलिंग करत आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने कोपरगावातील तहसीलदार यांना कळवून संयुक्त कारवाई करण्याकरिता माहिती दिली असता त्यांनी तहसील कार्यालय येथील पुरवठा निरीक्षक महादेव कुंभारे यांना संयुक्त कारवाई करण्याकरिता पाठवले. त्यावर सदर ठिकाणी पथकातील पोलीस अंमलदार पाठवून पंचसमक्ष छापा टाकून चारचाकी वाहनासह गॅस सिलेंडर भरण्याचे रिफिलिंग मशीन व एकोणावीस घरगुती गॅस टाक्या तसेच दोन कमर्शियल टाक्या जप्त करण्यात आल्या आहेत. तसेच मनोज चंद्रकांत गिरमे, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार खडकी रोड, तालुका कोपरगाव, अल्ताफ बाबू शेख, वयवर्ष अठ्ठेचाळीस, राहणार मनमाड, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक या आरोपींना ताब्यात घेतले आहे. आरोपींच्या ताब्यातून चारचाकी वाहने, गॅस टाक्या, मशीन असा एकूण चार लाख सहासष्ट हजार एकशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी विरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात येथे अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव कलम तीन सात आणि भारतीय दंड संहिता अठराशे साठ कलम दोनशे पंच्याऐंशी अंतर्गत पोलीस हेड कॉन्स्टेबल इरफान शेख यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. या कारवाईमुळे कोपरगाव तालुका परिसरातील अवैध धंदे करणाऱ्यांचे चांगले धाबे दणाणले आहे. सदरची कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर, स्वाती भोर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली डीवायएसपी संदीप मेटके, शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, पी एस I Bharat Date, पुरवठा निरीक्षक महादेव कुंभारे, इरफान शेख, अशोक शिंदे, श्याम जाधव, गणेश काकडे, तावरे, ज्ञानेश्वर गांगुर्डे यांनी केले आहे.
आज दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतील साई गंगा मोटर गॅरेज या ठिकाणी छापा टाकून गॅस रिफिलिंग अवैधरित्या करत असलेल्या ठिकाणी ठिकाणावरनं एक मारुती व्हॅन, एकवीस गॅसच्या टाक्या आणि गॅस रिफिलिंग करता बन वापरण्यात येणारे साहित्य असे जप्त करण्यात आलेले आहे. सदर कारवाई करता पुरवठा निरीक्षक महादेव कुंभार यांचे सहाय्य घेण्यात आलेले आहे.